G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, त्याचबरोबर अधिकाऱ्यांच्या जुलै वेतनासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. काय ही बातमी आणि या बातमीचा फायदा राज्यातील कर्मचारी, अधिकारी वर्गाला कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै वेतनासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यामध्ये वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येत असते. यामुळं पुढील महिन्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. त्यामुळे राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यामध्ये म्हणजेच जुलै महिन्यामध्ये वार्षिक वेतनवाढीमुळे पगारात मोठी वाढ मिळणार आहे. तर वार्षिक वेतनवाढ लागू करताना काही नियमांचं पालन करणं आवश्यक असतं. यामध्ये एखादा कर्मचारी मागील वर्षाच्या दिनांक एक जुलैपासून ते चालू वर्षाच्या दिनांक तीस जूनपर्यंतच्या कालावधीत एकूण सहा महिने अथवा त्यापेक्षा कमी काळासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजेवर असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांस चालू वर्षाकर वर्षाकरिताची एक जुलैची वार्षिक वेतनवाढ ही अनुज्ञेय असणार आहे. तसेच महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियमानुसार परीक्षाविधीन म्हणून एखाद्या पदावर थेट नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्यांची पहिली वेतनवाढ ही त्याच एक वर्ष परिवे परिवीक्षेचा कालावधी पूर्ण झाल्यानंतरच देण्यात येईल, अशी तरतूद करण्यात आलेली आहे. सहाव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनाच्या तीन टक्के रक्कम वार्षिक वेतनवाढ म्हणून दिली जात होती. त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगामध्ये तीन टक्के वार्षिक वेतनवाढ दिली जाते, परंतु आपल्या मूळ वेतनाच्या तीन टक्के रक्कम ही पुढील शतक अंकामध्ये रूपांतरित करून वार्षिक वेतनवाढीची गणना केली जाते. समजा आपलं मूळ वेतन हे सत्तावीस हजार शंभर असं असेल तर सत्तावीस हजार शंभरचं तीन टक्के रक्कम आठशे तेरा येते. जर सत्तावीस हजार शंभरमध्ये आठशे ते तेरा मिळवलं तर सत्तावीस हजार नऊशे तेरा अशी रक्कम येते, परंतु ही रक्कम सत्तावीस हजार नऊशे पन्नासपेक्षा कमी असल्यानं ही रक्कम सत्तावीस हजार नऊशे रुपयेमध्ये रूपांतरित करून पुढील वेतनवाढ मंजूर केली जाते. जर सदरची रक्कम ही सत्तावीस हजार नऊशे पन्नासपेक्षा अधिक असल्यास मूळ वेतन अठ्ठावीस हजार अशी करण्यात आली असती. सातव्या वेतन आयोगानुसार आपणास मिळणारं सध्याचं मूळ वेतन व पुढील वेतनवाढ वेतन स्तरनुसार आपण पी डी एफमध्ये दिलेल्या पाहू शकता. याकरता आपणास आपलं वेतन स्तर पे मॅट्रिक्स माहीत असणं आवश्यक असणार आहे. चार्ट पुढील प्रमाणे पाहून आपण आपला वेतन स्तर पाहू शकताय. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, जुलै वेतनासंदर्भातली महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातमीसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.